नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. नेतृत्व गुणाचा विकास वर्गाच्या चार भिंतीत जसा होतो तसा नेतृत्व गुणाचा विकास हा खेळाच्या मैदानावर देखील होतो. टाकवे बुद्रुक आंदर मावळातली क्रीडा क्षेत्रातलं नावाजलेलं गाव, ज्या गावातल्या प्राथमिक शाळेच्या, माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी क्रीडा क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवले, ही आहे टाकवे बुद्रुकची न्यू इंग्लिश स्कूल आणि शाळेचा क्रीडा महोत्सव सुरू आहे.
न्यू इंग्लिश स्कूल टाकवे बुद्रुक या विद्यालयामध्ये दरवर्षीप्रमाणे आंतरवर्गीय क्रीडा महोत्सव स्पर्धा पार पडत आहेत. या स्पर्धांमध्ये आमच्या विद्यालयामध्ये कबड्डी, खो खो, धावणे आणि मैदानी स्पर्धा ह्या दरवर्षी होत असतात. आणि ह्या स्पर्धा घेण्यामागचा एकच उद्देश आहे की मुलांमध्ये जिद्द, चिकाटी आणि निर्णय क्षमता त्यांची वाढावी आणि त्याचबरोबर त्यांची शरीरयष्टीसुद्धा बळकट व्हावी, ह्यासाठी या स्पर्धा आयोजित केल्या जात असतात. तसं जर पाहिलं तर आमच्या या शाळेचा क्रीडा क्षेत्रातील दैदिप्यमान असे खेळाडू आमच्या या आंदर मावळ तालुक्यातून, आंदर मावळातून तयार झालेले आहेत की.
माझे नाव सार्थक भरत असून मी आता दहावी बोलू शकतो. माझा आवडता खेळ कबड्डी आहे.
प्रकाश मोडवे. मी टाकवे न्यू इंग्लिश स्कूल टाकवे बुद्रुक या शाळेमध्ये इयत्ता नववीमध्ये शिकतो आणि मी कबड्डी खेळतो. कबड्डी खेळायची मला लय आवड आहे. कबड्डीची आम्ही रोज पोरं सगळी येतो संध्याकाळची शाळा सुटल्यानंतर. शाळा सुटल्यानंतर आम्ही 1.5 ते 1 तासभर आम्ही प्रॅक्टिस करतो दररोज.
आम्ही दिवसातून एक अर्धा तास कबड्डी खेळतो. आम्हाला मार्गदर्शन जांभूळकर सर करतात. कबड्डी खेळताना आम्हाला खूप वेगळा आनंद मिळतो.
तुकाराम मोरे. आज तुम्ही पाहाल तिथं शालेय स्पर्धा चालू आहेत. अत्यंत व्यवस्थित अशा नियम व अटी पाळून या स्पर्धा चालू आहेत व इथले मुख्याध्यापक जांभूळकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली व ते क्रीडा शिक्षक सुद्धा आहेत. त्यांनी सुद्धा आम्ही शाळेमध्ये असताना सुद्धा देखील त्यांनी आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. कुस्ती क्षेत्रामध्ये जवळपास आपल्या शाळेतील 7-8 मुले तालुका, जिल्हा स्तरावरती खेळलेले आहेत. विभागाला सुद्धा गेलेले आहेत.
चालना मिळाली. या चालण्याच्या माध्यमातून आम्हाला आमचं या क्षेत्रामध्ये प्रेम वाढत गेलं. अशा प्रकारे अनिकेत भगवान जाधव, सिद्धार्थ भगवान जाधव, यश गणेश जांभूळकर, उमेश यशवंत जांभूळकर आणि दादाभाऊ शंकर जांभूळकर असे या टाकवे गावचे 5 सुपुत्र होमगार्ड या सेवेत रुजू झाले. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.